City News, वसा जनसेवेचा.
जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये कोट्यावधींचा भ्रष्टाचार झालाय. सरकारी तिजोरीवर डल्ला मारणारे अनेक भस्मासूर मोकाट असले तरी अशा भ्रष्टाचारांना जेरबंद करण्यासाठी आम्ही पाठपुरावा करणं सोडणार नाही. नवल मात्र इतकेच आहे की तपास यंत्रणा याकडे दुर्लक्ष का करत आहे असा आरोप होतोय. पात्रता नसताना भस्म्या वीजतंत्री अंभोरे यानं प्रचंड भ्रष्टाचार केलाय. आरोग्य उपसंचालक यांनी थातुरमातुर कारवाईचं पत्र जारी केलं तरी या भ्रष्ट अंभोरेवर कारवाईसाठी समिती गठीत करावी, एसीबीकडे तपास द्यावा आणि त्याची चल अचल संपत्ती जप्त करण्यात यावी अशी मागणी एका तक्रारदारानं केली आहे. विशेष म्हणजे प्रभारी जिल्हा शल्यचिकित्सक आताही पात्रता नसलेल्या या वीज तंत्रीला स्टाफ नसल्याचं कारण पुढे करून त्याला कार्यरत ठेवल्याचं कारण सांगतायत. दरम्यान अधिकृत कर्मचारी रुजू करता येत नाहीत काय की केवळ मर्जीतील कंत्राटी ठेवून मलिदा लाटायचा असाही प्रश्न निर्माण झालाय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील झालेल्या गैरव्यवहारात दोषी असलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात येते. भ्रष्ट एस एल अंभोरे वीजतंत्री याकडे सामान्य रुग्णालयात एकवीस मे दोन हजार अठरा ते डिसेंबर दोन हजार वीस या कालावधीमध्ये कंत्राटी सेवेचा कार्यभार असताना त्यानं कंत्राटी वस्त्रधुलाई सेवा केली. मात्र ही सेवा करताना त्याच्या दरामध्ये प्रचंड तफावत होती आणि अवाजवी दरानं सदरची देयके अदा करण्यात आली आणि कंत्राटी स्वच्छता सेवा घेत असताना सार्वजनिक बांधकाम विभाग यांच्याकडून जागेचे मोजमाप करून ई निविदा करणं अपेक्षित असताना मोघम स्वरूपात ई निविदा करून देयके अदा करण्यात आली आहेत. तसेच उच्चस्तरीय समितीची मान्यता न घेता अवैधरित्या घेण्यात आलेल्या कंत्राटी वाहन चालक यांचे सुद्धा देयके अदा करण्यात आली. तसेच सक्षम प्राधिकारी तथा उपसंचालक यांचे मान्यतेआधी आणि मान्यतेशिवाय पुरवठा आदेश किंवा करारनामे करण्यात आले. तसेच सामान्य रुग्णालय खामगावकरिता वस्त्रधुलाईचे दर निविदाधारकानं भरलेले नसताना सुद्धा दरमहा अठ्ठ्याण्णव हजार इतक्या दरानं कंत्राट देण्यात आले. कंत्राटी स्वरूपाची देयके अदा होताना कंत्राटदार यांनी त्यांचे कंत्राटी कर्मचारी यांना नियमानुसार किमान वेतन, त्यांचे E S I C, P F इत्यादी वजाती केल्या किंवा नाही याबाबत पडताळणी करणं आवश्यक असताना तसे करण्यात आले नाही. तसेच कार्यालयीन फर्निचर, कूलर्स, मोटर्स, बेड, रुग्णालयीन साहित्य हे महाराष्ट्र लघु उद्योग महामंडळाकडून खरेदीसाठी राखीव ठेवण्यात आलेले असताना स्थानिकरित्या खरेदी करण्यात आले. दरम्यान वरिष्ठांनी अंतिम अहवाल सादर केला असून अंभोरेला अंशतः दोषी ठरवण्यात आले. कामकाजामध्ये कर्तव्यामध्ये कसूर केल्याबद्दल सक्त ताकीद देण्यात यावी आणि त्याची नोंद त्यांच्या मूळ सेवा पुस्तकामध्ये तांबड्या शाईनं घेण्यात यावी असे निर्देश डॉक्टर कमलेश आर भंडारी, उपसंचालक आरोग्य सेवा अकोला यांनी दिलेत. परंतु या गैरव्यवहारात अनेक मासे आहेत, परंतु तपास यंत्रणा ढिम्म असल्यानं ते उजळ माथ्यानं फिरत आहेत. परिणामी भ्रष्ट अंभोरेवर कारवाईसाठी समिती गठीत करावी, एसीबीकडे तपास द्यावा आणि त्याची चल अचल संपत्ती जप्त करण्यात यावी अशी मागणी एका तक्रारदारानं केली आहे. जिल्हा सामान्य रुग्णालय भ्रष्टाचार प्रकरणात सामील असलेले तेथील काही अधिकारी, कर्मचारी आणि कंत्राटदार यांची पुराव्यानिशी मिळालेली बरीचशी माहितीचा उलगडा आम्ही लवकरच बातमीपत्रातून बाहेर काढून त्यांच्यावर जोपर्यंत कारवाई होऊन केलेल्या भ्रष्टाचारातून कमावलेली करोडो रुपयांची संपत्ती व्याजासह शासनाच्या तिजोरीत जमा होत नाही, आमचा पाठपुरावा असा सुरू राहणार. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.